आज एक जांभूळ लावून घेतले. उशीर झाल्यामुळं आम्ही जास्त वेळ थांबत नाही, आता आम्ही निघून जातोय. बांबू लावून घेतलेत, बांबू कापून ठेवलेत, उद्या फक्त लावायचे ते. उशीर झाल्यामुळे आम्ही आज लवकर चाललो आहे आणि याला चांगल्या पद्धतीने आम्ही कंपाऊंड करून घेऊ. जांभळाचं झाड आहे, पूर्वीचं जांभूळ होतं, ते जांभूळ आम्ही काढून टाकलं आणि त्या ठिकाणीच परत जांभूळ लावलेलं आहे. जनावरांनी खाल्ल्यामुळे त्याचं नुकसान झालं होतं. आणि याच्या शेजारी एक आकाशनिंबूचं झाड आहे, बुचाचं. अतिशय छोटं झाड होतं, पण त्याने आता एवढी ग्रीप पकडली आहे की जवळजवळ ते माणसाच्या उंचीला आता या पावसाळ्यात नक्कीच लागणार आहे आणि नंतर काय लावायचीच गरज पडणार नाही, एवढी आकाशनिंब इथं उगवतील. खडक आहे खाली, पण ठीक आहे, इथली माती धरून राहील, माती वाहून जाणार नाही. त्यासाठी आपण हे प्रयत्न चालवला आहे की जास्तीत जास्त झाडं इथं लावायची. हां, आणि आज लाजाळूची झाडांना आज आम्ही पाणी काल राहिलं होतं लाजाळूच्या झाडांना, आज आम्ही पाणी घालून घेतलं आहे. बघूया त्याचं काय होतं, फुटतायत काय होतंय ते.